त्याची एक मर्यादा असते. काही कसं बोलावं गुरु? आता गुरु झाले म्हणून आपले झाले म्हणून काही बोलावं का? बरं, त्या दिवशी संध्याकाळी पुन्हा गुरुने ते धडा सुरू केला. आपण संन्याशी आहोत, स्त्रियांना बोलू नये, स्त्रियांना स्पर्श करू नये, अमक तमक. हो, गप ऐकलं. पंधरा दिवस गप बसला. सोळाव्या दिवशी म्हणला, गुरु महाराज एक विचारू का? म्हणले विचार. तुम्ही रोज शिकविता म्हणला, कटाळा आला ऐकू ऐकू की बाईला बोलू नये, स्पर्श करू नये, अमक तमक, एवढं मला शिकविता. त्या दिवशी ती बाई पाठीवर कशी घेतली? बरं, घेतली तर घेतली, एवढ्या पुरात पलीकडच्या कडावर नेऊन तिथं उतरून सोडली. ती धन्यवाद म्हणायली तर हसून बघायला मी होतो म्हणलं पाठीमागं बघा, हे काय मेळ आहे तुमचा? मला एक शिकविता, तुम्ही वेगळंच वागत आहात. गुरु महाराज म्हणले, मी तिला फक्त पाठीवर घेतलं होतं आणि तिला त्या काठावरच सोडून दिलं. तू तिला डोक्यात धरलं, सोळा दिवस झाले तरी सोडीनास, आता तरी सोड डोक्यातून. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अंतरंग काय हे महत्वाचं आहे, बाहेरचं सोडा. बाहेरून तुम्ही काय केलं काय नाही केलं त्याच्यापेक्षा आत किती कल्मष गोळा झालं हे फार महत्वाचं आहे. अंतरंग तपासा, कारण वैराग्य आत आहे का बाहेर आहे? समजा तुम्ही तंबाखूची पुडी खिशात ठेवली काय, फेकून दिली काय, राहिली तर ह्या सृष्टीत का बाहेर? तुम्ही फेकून दिली म्हणजे मंगळावर जाऊन पडली का चंद्रावर? इथंच आहे ना. फक्त मनात तुमचा बदल झाला का नाही एवढं महत्वाचं आहे. आणि देव काय तपासतो, मन का खिसे?
अंतरीची भेटो.
कसं आहे, आपल्या पण सावध राहा. मीच जायचो दुसऱ्या रानात कुठे. काय तुमचं वेगळं आहे बाबा, तुम्ही गायक लोक आहे, माझं तसं नाही, माझे मी सावध राहतो. आपलं मी जागेवर एका चेक केलं, तुम्ही कोण्याही रानातून कोण्याही रानात घेता, माझं तसं नाही. आपलं बांधा बांधानी बरं आहे. अंतरीची घेतो गोडी गोडी थोड वाटायला काय हरकत साईडचं नॉर्मल थोडं अजून. बरं, एवढं एकच साधन आहे, दुसरं काय? स्वराला साधन नाही ना काही, नॉर्मल एवढं नाही जास्त. हा, आवाज. अंतरीची घेतो गोडी, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. विठ्ठल विठ्ठल.
भगवंत अंतरंग तपासतो, चित्तात काय आहे, वैराग्य का पाहतो. खिसे तपासत नाही. खिसे तपासायला पोलीस आहे का तो? बाहेरच नाही बघत देव. शांती ब्रह्म एकनाथ महाराज जहागीरदार आहेत. कोण आहे? जहागीरदार. बरं, त्यांचे गुरु एकनाथ महाराजांचे गुरु संत श्रेष्ठ श्री जनार्दन स्वामी महाराज किल्लेदार आहेत. काय आहे? किल्लेदार. किल्लेदार म्हणजे किल्ल्याचा मालक. देवगिरी किल्ला, देवगिरी किल्ला सोपा नाही बरं का, सगळ्यात अवघड किल्ला आहे जिंकण्यासाठी देवगिरी. त्याचे किल्लेदार आहेत, गुरु किल्लेदार, शिष्य जहागीरदार. पण म्हणून त्यांच्याकडे वैराग्य नव्हतं का? चिरंजीव पद कुणी लिहिले सांगा ना मला, कुणी लिहिलं चिरंजीव पद? नाथ महाराजांनी लिहिले, एकनाथ महाराजांनी लिहिले. बाकीच्या साधूंनी जेवढा वैराग्याचा विचार मांडलेला नाही त्याच्यापेक्षा जास्त विचार एकनाथ महाराजांनी मांडला. स्वतः जागीरदार आहे, पण त्यांच्याकडे वैराग्य कुणाकडे नाही. कशा करता सांगतो मी, कशा करता सांगतो? अंतरंगात वैराग्य उत्पन्न झालं पाहिजे. ते करण्याकरता एकच उपाय आहे, आपल्याला नित्य प्रती आपल्या मृत्यूचं स्मरण असलं पाहिजे की हा देह पडणार आहे, हा प्रपंच एके दिवशी सुटणार आहे. आपण जरी नाही सोडला तरी काळाचा घाला येणार आणि एका क्षणात हे सगळं सुटणार. मिळवलेली विद्या, मिळवलेलं धन, मिळवलेली शक्ती एका झटक्यात. असं नाही की हळूहळू. हा माणूस म्हातारपणाकडे हळूहळू जातो म्हणून बरं. आता आज काळे केस आहेत डोक्याचे, उद्या सकाळी उठलं की अख्खे पांढरे होतील को. होता होता व्हायलेत ना. इंद्रियाची शक्ती सुद्धा होता होता कमी होत चालले म्हणून बरं. अगोदर जरा कमी दिसतंय, पुन्हा जरा डोकं दुखतंय, पुन्हा जरा नंबर लागते, पुन्हा जरा नंबर वाढते, पुन्हा जरा वाढते, पुन्हा डॉक्टर म्हणते आता नंबरवर भागत, आता काय करावं लागतंय? ऑपरेशन. पुन्हा ऑपरेशन करून बी जरा कमीच येते दिसाय. पुन्हा म्हणते कसं आता ड्रॉप टाकून भागवा. म्हणजे हळूहळू चालू आहे ना, म्हणून बरं. आता धनाचा सुद्धा मोह हळूहळू सुटत जातो म्हणून बरं आहे. आधी पोरं वाटून मागते, पुन्हा तुमच्या वाट्याला दिलेलं बी अर्ध तेच खाते. असं व्हायलंय म्हणून बरं आहे हो. एका दिवसातच झिरो बॅलन्स झाल्यावर किती अवघड वाटलं असतं याचा विचार करावं. विठ्ठल विठ्ठल. देव सावध करायच लागलाय. कमी ऐकू यायलंय, कमी दिसायले, दात पहिल्यासारखे चलना, सुरकुत्या पडायल्या, पहिल्यासारखं चला ये नाही, गुडघे दुख. गुडघे दुखायलेत का नाही? पिंपरीत नाहीत वाटायला कोणाचे दुःख नाही का? हे गुडघे दुखणं काय माहितीये का? गुडघे दुखण्याचा अर्थ आहे आटपा लवकर, आता बस झालं की असं सांगायला देव तुम्हाला, उरका आवरा, आता झालंय तुमचं निघायसारखं, असं म्हणायला देव. हो, उगं दुखायलेत गुडघे असं वाटायला तुम्हाला? देव म्हणायलाय. आता देव काय